नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे महाशिवरात्रीचा पूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन हा हेल्दी कसा बनवता येईल आणि अर्थात स्वार्थ आणि परमार्थ अशा दोन्ही गोष्टी एकत्र कशा साधता येतील. खरं तर उपवास किंवा फास्ट याचा अर्थ मनाची आणि शरीराची शुद्धी. म्हणूनच आपण ज्याला आता आपलं फॅड जे काही आहे डिटॉक्स डाएट आपल्या भाषेमध्ये असं म्हणतो, फार पूर्वीपासून उपवासाची परंपरा ही जी चालू आहे त्याला सायंटिफिक रिझन हे शरीराची शुद्धी आहे आणि म्हणूनच मनाबरोबरच शरीराची शुद्धी ही अतिशय महत्वाची असते. आणि त्यामध्ये तुम्ही काय पदार्थ खाता, किती खाता आणि कोणत्या वेळी खाता हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तर चला सुरुवात करूया की या दिवस दिवशीचा डाएट प्लॅन हा कसा असावा. त्याआधी तुम्हाला जर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघायचे असतील आणि तुम्हाला बेली फॅट लॉस किंवा वेट लॉस यावर डाएट प्लॅन्स किंवा टिप्स ऐकायचे असतील, पटकन चॅनेल सबस्क्राईब करा. आपले सगळे व्हिडिओ त्यावर अपलोड केलेले आहेत. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट इथे की या दिवशी सुद्धा तुम्हाला आता उन्हाळा भयंकर चालू असल्यामुळे पाण्याचं प्रमाण हे तीन लिटर पर्यंत ठेवायचं आहे. आता यामध्ये तुम्ही पाणी, ताक, नारळ पाणी हे भरपूर पिऊ शकता, लिंबू सरबत, कोकम सरबत. शक्यतो जर वेट लॉसवर डाएट प्लॅनवर असाल किंवा वेट लॉस करण्याच्या प्रयत्नात असाल तर साखर घातलेलं सरबत किंवा रेडी जे सरबत असतं ते घेऊ नका. आगळ सुद्धा मिळतं, म्हणजेच विदाऊट शुगरचं सरबत सुद्धा मिळतं, तर तेही घेऊ शकता. पाणी, साधं पाणी, नारळ पाणी, ताक हे बेस्ट ऑप्शन्स आहेत, हेही घेऊ शकता. दिवसभरात एखादा ग्लास, आता उन्हाळा चालू आहे आणि महाशिवरात्री म्हटलं की अर्थात उसाचा रस प्यायचा का नाही प्यायचा हा एक महत्वाचा प्रश्न असतो. तर तुम्ही एखाद्या डाएट प्रोग्राममध्ये एखादा आपल्या या दिवसभरामध्ये एखादा ग्लास प्यायला तरी हरकत नाहीये, पण खूप जास्त पिऊ नका आणि एक छोटा ग्लास, मीडियम ग्लास जो असतो तेवढा घेतला तरी हरकत नाही. शक्यतो दुपारच्या जेवणामध्ये घ्या, रात्री किंवा संध्याकाळी असं घेऊ नका. तर आता सुरुवात करूयात की बऱ्याच वेळेला उपवास म्हणलं की साबुदाणा हे एक समीकरण आपल्या डोक्यामध्ये ठरलेलं असतं. शक्यतो साबुदाण्याच्या खिचडीऐवजी साबुदाण्याची खीर, लापशी किंवा थालीपीठामध्ये थोडाफार साबुदाणा वापरा, कारण खिचडी म्हणलं की ऍसिडिटीला निमंत्रण, वेट वाढायला निमंत्रण, यामध्ये फॅट्स भरपूर असतात आणि या सगळ्या प्रकारे तुम्हाला बेसिकली त्याचा फायदा तर काही होत नाही पण साईड इफेक्ट भरपूर होतात. तर त्यामुळे साबुदाण्याची खिचडी टाळून तुम्ही हे पदार्थ घेऊ शकता. नाश्त्याला तुम्ही फळं भरपूर घ्या. आता उन्हाळ्यामध्ये भरपूर फळं बाजारामध्ये येतात आणि तुम्ही त्यामध्ये थोडीफार द्राक्ष, सफरचंद, कलिंगड, टरबूज, डाळिंब यासारखी फळं सुद्धा घेऊ शकता.
पेर घेऊ शकता, यानंतर पपई घेऊ शकता, पेरू घेऊ शकता. तर अशा प्रकारची सगळी फळं जी तुमच्याकडे अवेलेबल आहेत आणि जी तुम्हाला सूट होतात किंवा चालतात ही फळं भरपूर घ्या. फळांमध्ये नॅचरल शुगर असते, त्यामुळे दिवसभराचा थकवा अजिबात येणार नाही आणि म्हणूनच नाश्त्याला शक्यतो फळं खा. आणि सगळ्यात पहिलं जे आपलं सांगायचं राहिलं ते म्हणजे दिवसाची सुरुवात एक ग्लास कोमट पाण्याने करा. तर त्यामध्ये तुम्ही थोडासा मध घालू शकता, कारण दिवसभरामध्ये आपल्या कॅलरीज कमी असणार आहेत, त्यामुळे आपल्याला थोड्याशा एनर्जीची पण गरज पडणार आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. यानंतर नाश्त्याला मी सांगितलंच आता, चहा कॉफी जेवढं शक्य आहे तेवढं कमी घ्या. अगदीच ज्यांना चालत नाही थोडंफार घ्या, नाहीतर ऍसिडिटी अजून जास्त वाढू शकते. तर त्यामुळे हे तर झालं नाश्त्याचं. मी आत्ताच म्हणाले तुम्हाला की तुम्ही यासोबत कधीही दिवसभरामध्ये नारळ पाणी, ताक, मधल्या वेळेत जेव्हा तुम्हाला भूक लागेल किंवा थोड्या थोड्या वेळाने, कारण उन्हाळा असल्यामुळे बॉडी डिहायड्रेट होते आणि म्हणूनच पोट भरण्यासाठी किंवा ऍसिडिटी कमी होण्यासाठी किंवा उष्णता कमी होण्यासाठी तुम्हाला नारळ पाणी, ताक हे तुम्ही नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मधली वेळ किंवा दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणाच्या मधली वेळ यामध्ये तुम्ही घेऊ शकता. एक मध्यम ग्लास उसाचा रस घेऊ शकता. आता दुपारचं जेवण, आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही एकतर शिंगाड्याचं किंवा राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी घेऊ शकता, भोपळ्याची भाजी घेऊ शकता, उकडलेला बटाटा एक मीडियम एखादा घेऊ शकता, फार जास्त घेऊ नका. बटाट्या बटाट्याच्या ऐवजी शक्यतो रताळं वापरा, ज्याला आपण स्वीट पोटॅटो असं म्हणतो. तर बटाट्यामध्ये खूपच कॅलरीज जास्त असतात आणि कार्ब्स खूप जास्त असतात, तुलनेने रताळ्यामध्ये कमी असतात आणि म्हणूनच तुम्ही बटाट्याच्या ऐवजी रताळं वापरू शकता. तर हे तुम्ही घेऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये दही काकडी, ताक, शिंगाड्याची किंवा राजगिऱ्याच्या पिठाची एक भाकरी आणि भोपळ्याची भाजी असं छानपैकी मस्त जेवण घेऊ शकता. यानंतर संध्याकाळचं तर मी सांगितलंच की तुम्ही काय काय घेऊ शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये साबुदाण्याची लापशी किंवा खीर किंवा मखाण्याची खीर. मखाणा हा उपवासाला चालतो आणि बेस्ट प्रोटीन आणि कॅल्शियमचा सोर्स आहे. वजन तर अजिबात वाढत नाही, पण प्रोटीन असल्यामुळे पोट खूप भरलेलं राहतं आणि म्हणूनच तुम्ही मखाण्याची खीर तुमच्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करा. मग रात्रीच्या जेवणात ही तुम्ही एक वाटी मखाण्याची खीर घेऊ शकता, एक थालीपीठ घेऊ शकता, कोणत्याही उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ घेऊ शकता किंवा राजगिऱ्याच्या पिठाचं थालीपीठ घेऊ शकता. तर यामध्ये काकडी किसून घाला भरपूर, काकडी भरपूर खाऊ शकता, फक्त रात्री जास्त काकडी घेऊ नका. मग यामध्ये उकडलेला बटाटा तुम्हाला एकच घ्यायचा आहे, तर यामध्ये बटाटा किसून घालू शकता, भोपळा किसून घालू शकता, भरपूर कोथिंबीर घाला, एक वाटी दह्याबरोबर घेऊ शकता, एक वाटी मखाण्याची खीर घेऊ शकता आणि अर्थात दही काकडी तर घेऊ शकताच. तर हा तुमचा दिवसभराचा डाएट प्लॅन झाला आणि यामध्ये कुठेही तुम्हाला थकवा येईल असं काहीही नाहीये. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता नाश्त्याला, तर तुम तुमच्याकडे बदाम असेल, अंजीर असेल किंवा एखादा खजूर असेल, कारण एनर्जी टिकवून ठेवायची आहे, त्यामुळे तुम्ही एखादा खजूर घेऊ शकता, एखादा सुका अंजीर घेऊ शकता, तीन चार बदाम, तीन चार काळ्या मनुका, एखादा अक्रोड असं रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी उठल्यावर तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे सगळं करताना लक्षात ठेवा की फळांचा इंटेक पण भरपूर ठेवा. आधीच सांगितलं की नॅचरल शुगर असते, त्यामुळे थकवा येत नाही आणि फायबर्स भरपूर असल्यामुळे पोट भरलेलं राहतं. तर हे करताना कुठेतरी खूप जास्त एक्झर्शन किंवा त्या दिवशी एक्सरसाइज करू नका. अगदी पंचवीस ते तीस मिनिटाचा रिलॅक्स वॉक सुद्धा चालणार आहे. जेवल्यानंतर शतपावली चालणार आहे, पण अतिरिक्त व्यायाम खूप जास्त करू नका, कारण ऑलरेडी आपण कॅलरीज कमी घेतोय आणि उन्हाळा असल्यामुळे डिहायड्रेशन अजून जास्त होण्याची शक्यता असते. पाणी भरपूर प्या, तीन लिटर पर्यंत दिवसभरामध्ये पाणी प्यायचं आहे. तर हा सगळा झाला आपला दिवसभराचा डाएट प्रोग्राम. आणि रात्री झोपताना एक छोटा कप गार दूध साखर न घालता घ्यायला विसरू नका, यामुळे ऍसिडिटी तर होणार नाहीच आणि दिवसभर तुम्ही जे बाकीचं खाल्लेलं आहे तर ते पचायलाही हलकं जाईल. आजचा तुम्हाला डाएट प्लॅन कसा वाटला हे नक्की सांगा. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि त्या दिवशी हा डाएट प्लॅन करून मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला काय फरक या डाएट प्लॅनमुळे दिसला. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.